हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाटाणा उपलब्ध असतो मार्केटमध्ये, परंतु आता उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. तर हा वाटाणा आपण उन्हाळ्यामध्ये कसा स्टोअर करू शकतो ते मी आज आपल्याला सांगणार आहे आणि काही टिप्ससुद्धा सांगणार आहे की जेणेकरून हा वाटाणा वर्षभर कसा टिकेल, याला वास न लागता, तर ते आज आपण बघूया. तर इथे मी वाटाणा घेतला आहे, तो छान सोलून घेतला. इथे मी 4 किलो वाटाणा सोलून घेतला आहे, कारण हा वाटाणा मला वर्षभर टिकेल आणि हा कसा टिकून राहील हेच मी आज आपल्याला सांगणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी पाणी छान उकळी येऊ दिलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि 1 चम्मच साखर टाकलेली आहे. तर मीठ आणि साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे. आणि आता आपण हा सोललेला वाटाणा उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेतला. तर बघू शकता तुम्ही, आता याला छान उकळी येऊ द्यायची एक आणि पटकन काढायचा, कारण जास्ती वेळ शिजवायचा नाही याला. तर याला छान एक दणकून उकळी येऊ देते, बघा मस्त. आणि आता हा बॉईल केलेला वाटाणा आता आपण चाळणीमध्ये छान निथळत ठेवूया. तर मी आता एका चाळणीमध्ये काढत आहे आणि तो छान अर्धा तास तरी निथळत ठेवणार आहे आणि त्यानंतर मग आपण पुढली प्रोसेस करूया. तर आता बघा मस्त असं बॉईल झालेला आहे, छान हिरवागार दिसत आहे. असा वाटाणा जर आपल्याकडे प्रिझर्व करून ठेवला आपण तर आयत्या वेळेस आपल्याला कुठलीही रेसिपी करता येते. आपल्याला पुलावमध्ये टाकता येतो, याचे कटलेट करता येतात, याची छान कचोरीसुद्धा छान होते आणि त्यानंतर पराठा पण मस्त होतो. तर मी ह्या सगळ्या रेसिपी आपल्याला सांगणार आहे, दाखविणार आहे. तर बघा छान असं चाळणीमध्ये टाकून घेतला आणि आता लगेचच याला आपल्याला पॅक करून ठेवायचं नाही आहे. तर आपल्याला हा एका भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्या थंड पाण्यामध्ये आपण हा निथळलेला वाटाणा टाकला आहे मी. तर यांनी काय होते की जी याची प्रोसेस आहे, जी शिजण्याची प्रोसेस आहे ती थांबून जाते आणि हा आपला कलर जसाच्या तसा राहतो. तर बघा आता हा छान आता थंड पाण्यामध्ये टाकलं मी आणि आता परत याला चाळणीमध्ये काढून घेऊया आपण आणि परत याला छान निथळू देऊया. याच्यातलं सगळं पाणी निथळल्यावरती एका कॉटनच्या कपड्यावरती आपण याला थोडा वेळ वाळवून घेऊया फॅनखाली. उन्हामध्ये वाळवायचा नाही आहे याला, फॅनखालीच आपल्याला वाळवायचा आहे. तर बघा आता छान असं पाणी निथळलेलं आहे, अर्धा तास तरी मी हे ठेवलेलं आहे आणि आता एक छान कॉटनचं कापड टाकलं आहे मी आणि त्यावरती आता मी हे टाकून घेणार आहे.
आता ही आपण जी प्रोसेस केली आहे त्यामध्ये तर हा वाटाणा थोडा शिजलाच जातो, त्यामुळे आपण काही रेसिपी करताना याला जास्त शिजवण्याची गरज नसते. असं आपण कॉटनच्या कपड्यावरती याला वाळवला, त्याने काय होते की एक्सेस जे पाणी असतं याच्यामध्ये ते ॲब्झॉर्ब होऊन जातं याच्यामध्ये आणि हा म्हणजे लवकर आपला वाळला जातो. आणि हा असा वाटाणा जर तुम्ही घ्यायला गेला मार्केटमध्ये तर खूप महाग मिळतो, पण हा आपण घरच्या घरी खूप जास्ती प्रमाणात कमी खर्चामध्ये करू शकतो. अशा झिपलॉक बॅग मिळतात आपल्याला मार्केटमध्ये, त्या घेऊन घ्यायच्या आणि त्यामध्ये हा वाटाणा भरून ठेवायचा. जर अशा बॅग तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये सुद्धा हा वाटाणा भरून ठेवू शकता. तर मी सुद्धा थोडा याच्यामध्ये ठेवला आहे आणि थोडा एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलेला आहे, तर तो तिथेसुद्धा छान राहतो. आणि छान असं लॉक करून फ्रीझरमध्ये ठेवायचं, जिथे बर्फ जमतो त्या सेक्शनमध्ये ठेवायचं, त्यामुळे हा चांगला राहतो, वर्षभर छान असतो आणि आयत्या वेळेस आपल्याला उपयोगात पडतो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जरा जरी आपल्याला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूलाच बेल आयकॉन आहे, त्याच्यावर सुद्धा क्लिक करा आणि सगळ्या नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. त्यामुळं माझं हेमलता रंगोली म्हणून एक परत चॅनल आहे, त्यावरती छोट्या छोट्या रांगोळ्या तुम्हाला मिळेल, तर त्या चॅनललासुद्धा तुम्ही अवश्य भेट द्या आणि त्यालासुद्धा सबस्क्राईब करा. तर परत भेटूया आपण. बाय.